मित्रांनो नमस्कार. आज नवीन विषयासह नवीन महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचते. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांपासून अतिशय वेगवान घडामोडी आपण पाहत आलो आहोत. महाराष्ट्राचं राजकारण ज्या प्रकारचं पाहिजे होतं त्या प्रकारे घडलं नाही. मात्र राज्यात वेगवेगळ्या पक्षांनी वेगवेगळ्या युत्या केल्या. राज्यात आघाडीबरोबर युती, युतीबरोबर आघाडी, सगळ्या विचारांची पूर्णपणे घालमेल करत विविध राजकीय पक्षांनी एकत्र येऊन राज्यात सरकार स्थापन केली. आता मात्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी अपडेट आहे. अजित पवारांसह एकनाथ शिंदे या दोन मोठ्या पक्षांना भाजपा दाखवते घरचा रस्ता. राज्यात ठीक सर्वात मोठा राजकीय भूकंप. याच वेळी उद्धव ठाकरेंना भाजपचा सर्वात मोठा सॉफ्ट कॉर्नर. नेमकं पडद्याच्या मागे कशा झाल्या आहेत गुप्त बैठका, यासह महाराष्ट्रात शिंदे गटाला बदनाम करण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि अजित पवारांनी नेमकं काय सुरू केलंय, या सगळ्या घडामोडींचा आपण घेऊया पुढच्या 2 मिनिटांमध्ये थेट आढावा. महाराष्ट्र राज्याच्या सरकारमध्ये थेट अजित पवारांसह शिंदेंना नो एंट्री, तर लवकरच होणार सत्तेच्या बाहेर. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया महत्त्वाची अपडेट, नेमकं काय घडलंय. महाराष्ट्रातील राजकीय वातावरण नेहमीच गतिशील आणि अप्रत्याशित असले आहे. पक्ष विभाजन, गटविभाजन, अंतर्गत विद्रोह, न्यायालयीन लढाया हे सर्व या राजकारणाच्या नियमित अंग झालेत. महाराष्ट्रामध्ये अजित पवार, एकनाथ शिंदे दोघेही सत्तेच्या बाहेर होणार. महाराष्ट्रात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार. या कल्पित बदलामध्ये नेमकं काय घडलंय, तर महाराष्ट्रामध्ये भाजपला नेमकं काय हवंय, या घडीची ही महत्त्वाची अपडेट. 2022मध्ये महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे 360 अंशामध्ये बदललं. ज्या एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली, त्याच आता एकनाथ शिंदेंना मात्र महाराष्ट्रामध्ये भाजपा सत्तेमध्ये नकोशी करते. एकनाथ शिंदेंच्या एकाही नेत्याला पुन्हा सत्तेत घेऊ नये असं काही लोकांना आता वाटू लागलंय. या सत्तेतून बाहेर काढण्याच्या हालचाली देखील सुरू झाल्या आहेत. इकडे उद्धव ठाकरेंशी जवळीकता महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू झाली आहे. मित्रांनो, सध्याचं राजकारण पाहिलं तर गुप्त बैठकांनी खूप मोठ्या प्रमाणात गाजलंय. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना चालू केलेल्या सगळ्या योजना बंद करण्याची भाजपने सुरुवात केली असून यामध्ये आतापर्यंत सगळ्याच योजनांना त्यांनी कात्री लावली आहे. आज देखील महाराष्ट्रामध्ये आनंदाचा शिधा असेल, सुंदर माझी शाळा असेल, या दोन योजना कायमच्या बंद करण्याचा सरकारने निर्णय घेतला आहे. फडणवीस यांचा हा निर्णय एकनाथ शिंदे यांच्या जिवारी लागल्याचं चित्र निर्माण झाले.
परंतु या सगळ्या घडामोडी मुद्दामून भाजपा करत असल्याची देखील चर्चा आहे. सत्तेमध्ये राहायचं असेल तर तुम्ही आमच्यासारखं राहायचंय, आम्ही म्हणेन तशा तशा प्रकारे राहायचंय आणि इथून पुढे तुमचे मंत्री देखील आम्ही सांगेल तीच कामं करतील, अशा प्रकारचा थेट इशारा भाजपकडून देण्यात आला आहे. मुंबई महानगरपालिकेसह राज्यात संपूर्ण राज्यभर या मिनी विधानसभा होणार आहेत. या मिनी विधानसभामध्ये सरकार एकरूप राहावं, एकनाथ शिंदे यांची अडचण निर्माण झाली आहे. कालच धंगेकर यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली, मात्र धंगेकर यांना एकनाथ शिंदेंनी सांगितले, भाजपशी जुळून घ्या, भाजपाबरोबर तुम्ही कोणत्या प्रकारची भांडणं करू नका. म्हणजेच त्यांच्या नेत्यांना भाजपशी वैर आता पत्करू नका, असे थेट थेट आदेश ते देऊ लागले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, भाजपा मुद्दामून त्यांच्या लोकांना खिजवते आहे, त्यांच्या नेत्यांना, त्यांच्या आमदारांना मुद्दामून टार्गेट करण्याचा प्रयत्न करते आहे आणि सगळ्या एकनाथ शिंदेंनी महत्त्वाच्या चालू केलेल्या योजना त्या आता बंद करते आहेत. एकनाथ शिंदे सत्तेमध्ये आता कुठे आहेत, हा मोठा प्रश्न त्यांच्याच कार्यकर्त्यांना, त्यांच्याच नेत्यांना आता पडून आला आहे. आणि यामागची सर्वात मोठी राजकीय स्थिती म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या एकाही आमदारांना गेल्या 6 महिन्यापासून एका रुपयाचा देखील निधी न मिळाल्याची महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. निधी द्यायचाच नाही किंवा निधी नाहीये असं म्हणत लाडक्या बहिणीचं कारण सांगायचं आणि एकनाथ शिंदेच्या आमदारांना नव्हे तर कुणालाच निधी नाही, फक्त भाजपच्या आणि अजित पवारांचे आमदार हे निधी घेतील, अशी सरळ सरळ भूमिका सध्या वित्तमंत्र्यांनी, अर्थमंत्र्यांनी सुरू केल्याचं जाणवते. यामुळेच महाराष्ट्रामध्ये सत्तेच्या बाहेर करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. उद्धव ठाकरेंची भाजपा सॉफ्ट कॉर्नरने वागते. महाराष्ट्रात ठाकरे बंधूंची युती होण्यापाठीमागे देखील भाजपचा सर्वात मोठा हात असल्याचं बोललं जात आहे. कारण की अजित पवार आणि एकनाथ शिंदे सरकारला डोई जड झाल्याचं चित्र आहे. आगामी काळामध्ये सत्तेच्या बाहेर यांना कसं ढकलता येईल याची भाजपा तजवीज करत असल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागलंय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रामध्ये खूप वेगवान स्वरूपात घडतायत, मात्र पडद्याच्या मागे नेमकं काय घडलंय हे देखील तुम्हाला माहीत असायला हवं. म्हणजेच या घडामोडी महाराष्ट्रात कशा कशा होऊ शकतात, उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री कसे होऊ शकतात. आता एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांच्या, आमदारांच्या मोठमोठ्या चौकशा सुरू केल्या आहेत. भारतीय जनता पार्टी स्वतः आरोप करते आहे, स्वतः त्यांच्यावरती चौकशा लावते आहे. म्हणजेच सध्या त्यांच्या म्हणण्यानुसार फडणवीस सरकारला बदनाम करण्याचं काम एकनाथ शिंदेची शिवसेना करते, त्यांचे आमदार करतायत, त्यांचे मंत्री करतायत. या सगळ्या घडामोडातून एकाकी सत्तेच्या बाहेर करण्याच्या हालचाली सुरू झाल्याची देखील चर्चा आहे. परंतु मित्रांनो, महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय, महाराष्ट्राचं राजकारण आज कोणत्या स्थितीपर्यंत जाऊन पोहोचलंय हे देखील आपण पाहायला हवं. इकडे अजित पवारांनी एकनाथ शिंदेच्या आमदारांना निधी न देणं, भाजपने त्यांच्यावरती आरोप करणं, एकनाथ शिंदेंनी आपल्या आमदारांना सांगणं की भाजपसोबत पंगा घ्यायचा नाही, या सगळ्या घडामोडींमध्ये शिंदेंची शिवसेना अशी एवढी कचाट्यात सापडली आहे की त्यांना बोलणं देखील आता अवघड होत चाललंय. दुसरीकडे मित्रांनो, इकडे उद्धव ठाकरेंनी मात्र भाजपशी जुळून घेत, अजित पवारांशी जुळून घेत एकनाथ शिंदेंनाच टार्गेट करण्याचा उद्धव ठाकरे यांनी प्रयत्न केला आहे. मुंबईतल्या त्यांच्या असंख्य नगरसेवकांनी आता उद्धव ठाकरेंशी संपर्क करून शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी त्यांनी खूप मोठी लढाई सुरू केली आहे आणि आमदारांचा, नगरसेवकांचा मोठा गट उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत लवकरच प्रवेश करतोय असं सध्या सांगण्यात येतंय. आणि ही बाब म्हणजे शिंदे गट संपवण्याच्या दिशेनं भाजपने उचललेलं पहिलं पाऊल म्हणावं लागेल. त्या दृष्टीनं उद्धव ठाकरे देखील आता तिकडेच निघाले आहेत. मित्रांनो, केंद्रात आता भाजपला एकनाथ शिंदेची गरज, उद्धव ठाकरेची गरज जास्त वाढली आहे. एकनाथ शिंदेचे 7 खासदार असतील, परंतु उद्धव ठाकरे हे स्वतः जर केंद्रात जर सापडले तर मात्र केंद्रातील बहुतांश नेत्यांनी पाठिंबा काढल्यानंतर उद्धव ठाकरे देशातील प्रादेशिक पक्षांना एकत्र करण्याचं काम करू शकतात आणि भाजपच्या पाठीमागे मोठी ताकद ते लावू शकतात. तसं एकनाथ शिंदेंना जमणं अशक्य आहे, कारण की एकनाथ शिंदेंची पॉवर फक्त ठाणे आणि मुंबई परिसरात आहे, महाराष्ट्रात देखील नाही. हे भाजपने ओळखून आहे, भाजपला समजलंय. त्यामुळे एकनाथ शिंदेपेक्षा उद्धव ठाकरे केंद्राच्या दृष्टीनं कितीतरी भारी आहेत हे आता भाजपला जणू काही उमगलं आहे. या सगळ्या घडामोडीतून भाजपा करेक्ट कार्यक्रम करण्याच्या तयारीमध्ये आहे. आमदार असतील, मंत्री असतील, यांना कोणत्या प्रकारची कामं न देणं, आर्थिक निधी न देणं, त्यांच्यावरती थेट आरोप करणं, त्यांच्यावरती SIT लावणं, दुसरीकडे सत्तेच्या बाहेर खेचण्याचा प्रयत्न करणं, या सगळ्या घडामोडी सुरू असताना मित्रांनो, अजित पवारांचा देखील सर्वात मोठा रोष एकनाथ शिंदे यांच्या आमदारावरती असल्याचं जाणवतंय. महाराष्ट्रामध्ये हे काही नवीन नाहीये. सत्ता आल्यापासून शिंदेच्या आमदारांना असंच करण्याचा प्रयत्न भाजपाने वारंवार केला आहे, मात्र त्यांना बोलता येत नाहीये. भाजपशी युती केली तर कार्यकर्ते युती नाही केली तर कार्यकर्ते मरतील असं गुलाबराव पाटलांचं मोठं वक्तव्य समोर आलंय. म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला एकट्याला स्वबळावरती महाराष्ट्रात निवडणुका लढणं खूप अवघड आहे, तेव्हा त्यांनी भाजपची साथ घ्यायची असं म्हटलंय. म्हणजे काही मंत्री देखील भाजपच्या गळाला लागल्याची चर्चा सुरू झाली. आगामी काळामध्ये जर मंत्र्यांवरती कोणतं संकट आलं तर त्यांना भाजपच्या नेत्यांशिवाय दुसरं काहीच नाही समजत नाही. त्यामुळे शिंदेगटाचे सध्याचे कॅबिनेट मंत्री देखील भाजपच्या इशाऱ्यावरती चालतायत का असा सवाल देखील सध्या सगळीकडून चर्चेला जातोय. मित्रांनो, या घडामोडी महाराष्ट्रात आगामी काळामध्ये खूप वेगवान स्वरूपात घडतील.
परंतु महाराष्ट्रात मात्र उद्धव ठाकरेंशिवाय भाजपचं राजकारण शून्य आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचे आदेश कधीही केव्हाही कोणत्याही क्षणी केंद्रातून येऊ शकतात. त्यामुळे अजित पवारांचे विचार जुळत नाहीत, त्यांना सत्तेच्या बाहेर काढायची हालचाली आणि इकडे एकनाथ शिंदे जुळून घेत नाहीत, म्हणून त्यांना सत्तेच्या बाहेर काढण्याच्या हालचाली भाजप कधी करू शकते. मित्रांनो, याही मताशी आपण सहमत आहात का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.